बारामती तालुक्यातील निंबूत येथे bailgada मालक रणजीत निंबाळकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. त्यांच्या डोक्यामध्ये गोळी घालून त्यांना ठार करण्यात आले आणि यानंतर त्यांची पत्नी अंकिता निंबाळकर यांनी या घडलेल्या घटनेबाबत सविस्तर माहिती माध्यमांना दिली. अंकिता निंबाळकर आणि त्यांचे पती रणजीत निंबाळकर हे दोघे गौतम काकडे यांच्या घरी गेले होते आणि घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं आणि कशा पद्धतीनं त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला याबाबतची सविस्तर माहिती त्यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली.
गौतम काकडेने सोमवारी येऊन आमच्या घरी बैलाचा व्यवहार केला होता. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी जी उरलेली रक्कम आहे ती न्यायला बोलावली होती. त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं, पण त्यांनी काही ती रक्कम दिली नाही. तर ते म्हणले स्टाम्प पेपरवरती सही करा. तर सर बोलले की तर रक्कम दिल्याशिवाय मी स्टाम्प पेपरवरती सही करणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं की आमच्या घरी येऊन आमच्यावरच हे करता का. तिथून सर निघून आले. त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या निंबूतमध्ये, मी तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो. तर त्यांनी आम्हाला संध्याकाळी 9 वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी. तरी पण आम्ही लोणमधून माघारी यायचं म्हणलं, आम्ही संध्याकाळी नको म्हणलं, तरी त्यांनी स्वतःहून परत फोन केला की सर या तुम्ही, काय असेल ते आपण मिटवू. तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली. तर सर परत काय बोलले, तुम्ही जेवढी रक्कम दिली ती तुम्ही माघारी घ्या, नसेल तुम्हाला द्यायची तर आमचा मला बैल रिटर्न माघारी करा. तेवढं बोलून त्यांना राग आला. त्यांनी दोन दोन फोन केले. एक कोण खाली माणसं थांबलेली त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती, आणि एक जणांना फोन केला, भाव होता, भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं, ये रे हा लय आगाऊपणा करतोय. तर आम्ही काय म्हणलं, आम्हाला हा वाद घालायचा नाही भैया, तुम्ही उद्या पैसे द्या 11-12 वाजेपर्यंत. भैया पण म्हणले हो देतो तुम्हाला उद्या 11-12 वाजेपर्यंत या तुम्ही. तिथून आम्ही गाडीपाशी गेलो, तेवढ्यात त्यांचा भाऊ तिकडून आला पळत, आणि ती माणसं पण आली जी आली त्यांना मारण्यासाठी ती आली. मी दरवाजा उघडून पलीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत त्यांचा भैया जशी दिसले त्यांचा भाऊ आलाय तिकडून, तो पण भैया पळत आले आणि सरांच्या अंगावर काठी घेऊन तोपर्यंत त्यांच्या भावाने ती पिस्तूल होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गोळी घातली. माझ्या मुलीसमोर माझ्यासमोर त्यांनी खूप मोठा अन्याय केला. मला न्याय भेटलाच पाहिजे. आज माणूस इथे नाही आहे, पण तो काकडेंना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे,
परत गाडीत टाकताना अनेक लात घातली.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी साधा हात पण लावला नाही त्यांना उचलताना, गाडीत बसवताना त्यांनी पाठीमागून लाताने ढकलले त्यांना आतमध्ये गाडीत. त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. काकड्यांची जी फॅमिली ना ती राजकारणी दबावाखाली, त्याच्यामुळे ते आमच्या राज्यात दबाव आणत आहेत. आणि माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे, कारण की मला व माझ्या मुलीसमोर त्यांनी तिच्या वडिलांना गोळी घातलेली आहे, त्याच्यामुळं आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी थोडं याच्यात लक्ष दिलं पाहिजे.
ज्या ठिकाणी ही घटना घडली, सरांवरती गोळीबार झाला, त्यावेळेस सरांच्या हातात एक बॅग होती, त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माझा गळ्यातला 6 तोळ्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅगमध्ये होते. तेव्हा जशी सरांना गोळी लागली तशी सर खाली पडले, ती बॅग तिथंच पडलेली आहे. आम्ही सरांना उचलून गाडीत टाकून दवाखान्यात नेईपर्यंत परत आम्ही त्यांना विचारलं बॅग आहे का, तर तिथनं ती बॅग गायब झाली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं बॅग वगैरे काही नव्हती, पण ती बॅग सरांच्या हातातच होती, कारण की बाळ माझ्याजवळ होतं आणि सरांनी ती बॅग घेतली होती, त्याच्यामुळे ती बॅग सरांच्या हातातून तिथंच पडलेली आहे.